MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
मध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुका जमीन हक्क परिषदेच्या वतीने मावळ तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला.
ज्याला तात्काळ त्या ठिकाणी तुम्हाला कारवाई करायची आहे. म्हणजे अल्टिमेटमचे काही आमचे विषय आहेत, संदर्भ तर त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे रावसाहेबांना. दुधुऱ्यामध्ये त्या गौण खनिजचा पंचनामा घटनेतून साक्षीदारावरती जे काय अटॅक केलेला आहे स्थानिक गावगुंडाकडून, तर त्या स्थानिक गावगुंडाच्या विरोधामध्ये एकतर आपल्या कार्यअधीत असणारे, आपल्या हस्तक्षेप असणारे तलाठी आणि सर्कल या दोन्ही कर्मचाऱ्यांनी, शासकीय कर्मचाऱ्यांनी तिथे 353 अंतर्गत गुन्हा दाखल करावा त्या संबंधित गावगुंडाच्या विरोधामध्ये. अन्यथा आपण कर्तव्यात कसूर केली या कलमाखाली या दोन्ही अधिकाऱ्यांना मेमो काढावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. सेकंड पार्ट आहे, दुधरामध्ये जो पारंपरिक रस्ता आहे तो तिथल्या एका भांडवलदाराने अडवला आहे, तो आपण खुला करण्याचा आम्हाला आश्वासन दिलं, परंतु आपल्या कामाच्या व्यापात तो वेळ काढून तो तेवढा खुला करून द्यावा, ही एक विशेषतः विनंती आहे आमची. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की ग्रुप ग्रामपंचायत आंबीच्या हद्दी अंतर्गतमध्ये राजपूर नावाचं गाव आहे. राजपूरची लोकसंख्या स्वतंत्र ग्रामपंचायत किती आहे, तर ते अंतर पण खूप पडतं, त्यांच्यामध्ये जाण्याचा प्रश्न निर्माण होतोय. तर ते आमची एक स्वतंत्र ग्रामपंचायत हवी, तशा प्रकारचे ग्रामसभेचे ठराव झाले तर आपल्या स्तरावरती ती मदत व्हावी. आणि आम्ही आपला विभाग जो आहे महसूल विभाग, याच्यासह पंचायत राज, फॉरेस्ट, धरण विभाग, अभियंता, रस्ते विकास महामंडळ ह्या सर्व प्रशासकीय संस्थेच्या विरोधामध्ये आरोप करत आहोत की इथले अधिकारी जे आहेत ते भ्रष्ट आहे आम्ही म्हणतोय, ते कर्तव्यदक्ष नाहीत, जे जनतेशी सन्मानाने वागत नाही. आणि म्हणून ह्या देखील विविध क्षेत्र, विविध संस्थेतील त्या कार्यालयांना आपण पत्रव्यवहार करून एक संयुक्त मीटिंग अरेंज करावी की ज्यांना कर्तव्यदक्ष बनावं. केवळ एक अधिकारी कर्तव्य असून होणार नाही. साहेब, आपला आम्हाला अभिमान आहे की या तालुक्याला पहिले तहसीलदार भेटले की जे जास्तीत जास्त वेळ देतात. जेवणासाठी केवळ 5 ते 6 मिनिट थांबतात साहेब, आणि जेवणाचा डबा देखील सोडून देतात आणि पहिले इथं पहिले प्रश्न मार्गी लावतात. म्हणून आपलं कौतुक आहे त्या संदर्भामध्ये. परंतु आपल्या बरोबर असणारी जी खालची यंत्रणा आहे, आपली महसूल यंत्रणा, त्यांना देखील आपण एकदा तंबी द्यावी की तुमच्याप्रमाणे त्यांनी आदर्श घ्यावा आणि या ठिकाणी काम करावं, अशा प्रकारे आपल्या या ठिकाणी विनंती करून आम्ही जमीन हक्क परिषदेमध्ये आपलं निवेदन देत आहोत. निवेदनाचे प्रमुख विषय आपल्या समोर आहेत आणि जे मागणी आहेत ते तो आपल्याला आम्ही सांगितलेले आहे, त्या तत्काळ मार्गी लागावे अशा प्रकारची आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या लेखी निवेदनाला आपण लेखी स्वरूपामध्येच आम्हाला काय काय कार्य होणार आहे किंवा झालेले आहे त्याचं देखील रिपोर्टिंग करावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
माहिती अधिकार साजरा
आणि माहिती अधिकार दिन आपला राहून गेला, तो एकदा घोषित करून टाक कधी घ्यायचा तो, म्हणजे त्या दिवशी करतो 28. हा, तर साहेबांना आपण निवेदन देऊया. या.
न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे. न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे. न्याय आम्हाला, न्याय आम्हाला, न्याय आम्हाला, न्याय आम्हाला, न्याय आम्हाला.
ओके. राज साहेबांना.
या ठिकाणी आपण जे निवेदन दिलेलं आहे त्याचा मी स्वीकार केलेला आहे. याच्यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यावरती मी निश्चितच तात्काळ उपाययोजना करतो. त्याचबरोबर जो मीटिंगचा विषय आपण या ठिकाणी मांडला, येत्या 8 दिवसामध्ये आपण ती मीटिंग ठेवूया. दुधिवरेचा रस्त्याचा एक विषय होता आणि राजपुरीचा ग्रामपंचायत स्वतंत्र त्याचा दर्जा, तर त्याच्याबाबत आपण ती एक स्वतंत्र बैठक ठेवू सरपंच तिथले आणि प्रतिनिधी यांच्यासोबत. जे विषय आहेत आपण निश्चितच मार्गी लावूया. आत्ताच या ठिकाणी माहितीच्या अधिकाराबाबत एक सांगितलं, तर त्याचंही आपण एक 8 ते 10 दिवसामध्ये आपण त्याची बैठक घेऊया. अजून काही प्रलंबित विषय असतील तेही घेऊन या, आपण निश्चितच त्याच्यावरती आपण मार्ग.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.